या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही वांग्याच्या झाडाला दिलेत तर काही दिवसामध्ये झाड वांग्याने अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये वांग्याच्या झाडावरती भरपूर फुले वांगी लागण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडाला लागणारा सूर्यप्रकाश, पाणी, त्याचबरोबर आता हिवाळ्यामध्ये झाडाची काळजी कशी घ्यायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये जेव्हा आपण वांगी किंवा कोणतेही इतर फळभाज्या लावतो तेव्हा माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी, म्हणजे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते आणि पुढे जाऊन त्याच्यावरती भरपूर अशा भाज्या ह्या लागत राहतात. तर त्यासाठी माती तयार करताना 60% आपली साधी माती आणि त्याच्यामध्ये 40% कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत, त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट यासारखे खत हे मिक्स करू शकता. शेणखत घेताना मात्र ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले घ्यावे, म्हणजे आपल्या झाडांना चांगला असा हा फायदा होतो. मातीमध्ये तुम्ही थोडी हळद किंवा राख देखील हे मिक्स करू शकता, त्यामुळे झाडांना कीड लागण्याचे प्रमाण हे कमी असते. तर अशा प्रकारे माती तयार करून त्याच्यामध्ये जर तुम्ही वांग्याची रोपे लावली तर त्याची वाढ ही चांगली होते आणि भरपूर वांगी देखील ही लागत राहतात. वांग्याच्या झाडांना खते देण्याबरोबरच त्याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. तर जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा ती कुंडी अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी वांग्याच्या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल, म्हणजे कमीत कमी एक 5 ते 6 तास एवढे तरी हे ऊन या झाडाला मिळणे आवश्यक आहे, तरच झाड चांगले वाढते आणि भरपूर वांगी लागत राहतात. आता आपण वांग्याच्या झाडाला वाढीसाठी भरपूर फळे लागण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे या बटाट्याच्या ह्या साली आहेत. बटाट्याच्या सालीमध्ये झाडाला जास्त प्रमाणामध्ये फुले फळे लागण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते या बटाट्याच्या सालीमध्ये हे जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर हा झाडांना खत म्हणून हा जरूर करावा. तर या ज्या बटाट्याच्या साली आहेत त्या अशा प्रकारे सुकवून तुम्ही वर्षभर देखील खत म्हणून त्याचा वापर हा करू शकता. बटाट्याच्या सालीऐवजी तुम्ही केळीच्या सालींचा देखील हा वापर करू शकता. केळीच्या साली देखील ह्या झाडांना जास्ती फुले फळे लागण्यासाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशा आहेत. आता आपण या बटाट्याच्या सालीसोबत अजून एक वस्तू देणार आहोत, ते आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर झाडाच्या या कुंडीतील माती देखील अधूनमधून हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच आपली झाडे देखील ही वाढत राहतात.
वांग्याच्या झाडाला पाणी देताना कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहणे आवश्यक असते, त्यामुळे झाडाला पाणी अगदीच कमी किंवा जास्त हे कधीही द्यायचे नाही. वांग्याच्या झाडाला जेव्हा तुम्ही पाणी द्याल तेव्हा कुंडीतील माती ही चेक करून द्यायची, म्हणजे कुंडीतील माती वरच्या बाजूची थोडी कोरडी झाली म्हणजे झाडाला हे पाणी द्यायचे आणि पाणी देताना झाडांना शेवटच्या मुळापर्यंत हे व्यवस्थित पोचेल इतपत भरपूर असे हे पाणी द्यायचे. आता हिवाळ्यामध्ये झाडांना जास्ती पाणी देण्याची आवश्यकता नसते. अगदी 2 दिवसातून एकदा जरी याला पाणी दिले तरी पुरेसे होते, कारण कुंडीतील माती ही लवकर ही कोरडी होत नाही. आता आपण वांग्याच्या झाडाला जी दुसरी वस्तू वापरणार आहोत ते म्हणजे या सुकलेल्या लिंबाच्या साली आहेत. लिंबाच्या साली ह्या आम्लधर्मीय असतात आणि त्याचा वापर जर आपण झाडांना खत म्हणून केला तर ह्या कुंडीतील माती हे आम्लयुक्त बनवण्याचे हे काम करत असते. झाडांना भरपूर फुले फळे लागण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच ही आवश्यकता असते, त्यामुळे याचा वापर जर केलात तर झाडाला भरपूर वांगी लागतात. मात्र याचा वापर देखील हा आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती करायचा नाही. म्हणजे 10 ते 12 इंचाची एक कुंडी असेल तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एक तुकडा या प्रमाणामध्येच याचा वापर आपण करणार आहोत. तर आता आपण ह्या ज्या सुकलेल्या बटाट्याच्या साली आणि लिंबाच्या सालीचा वापर हा खत म्हणून करण्यापूर्वी कुंडीतील माती ही थोडी हलवून मोकळी करायची आणि झाडाच्या बुंद्याभोवती गोल वर्तुळ करून घ्यायचे. आता याला खत देताना एका झाडासाठी ज्या आपण बटाट्याच्या साली घेतलेल्या आहेत त्या 1 ते 2 बटाट्याच्या सालीचे तुकडे हे एका झाडासाठी आणि एक लिंबाच्या सालीचा तुकडा हा मातीमध्ये हा मिक्स करून घ्यायचा. मिक्स केल्यानंतर वरून माती टाकून द्यायची आणि त्याला भरपूर असे पाणी द्यायचे. असे केल्यामुळे या सालीमधील जी पण पोषक तत्वे असतात ती हळूहळू मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडांना त्याचा चांगला असा हा फायदा होतो. तर अशा प्रकारे आपल्या घरातील ज्या बटाट्याच्या साली, लिंबाच्या सालीचा तुकडा याचा वापर करून महिन्यातून एकदा जर तुम्ही वांग्याच्या झाडाला दिलात तर झाडावरती खूप सारी वांगी लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.